शेतकऱ्यांना अनेक नैसर्गिक संकटांना सामोरे जावे लागले. याच माध्यमातून कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी तर कधी गारपिटीचा सामना करावा लागला. याच शेती पिकांचे शेत पीक बहरलेले असताना कधी मोजॅक व्हायरस व इतर संकटे, त्यामध्ये किडीचा प्रादुर्भाव अशा विविध संकटांना सामोरे जावे लागले. याच माध्यमातून शेतकऱ्यांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. या कर्ज भरणे किंवा कर्जांचा बोजा अति होणे हे सं शेतकऱ्यांना जमले नाही आणि कर्जांचा बोजा वाढतच गेला. ही सर्व परिस्थिती लक्षात घेता दोन हजार पंधरामध्ये शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना या योजनेअंतर्गत दोन हजार पंधरामध्ये शेतकऱ्यांचे दीड लाखापर्यंतचे कर्ज माफ करण्यात आले आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे कर्ज यामध्ये माफ करण्यात आले आणि राहिलेले उरलेले शेतकरी जवळपास दोन हजार एकोणीस पर्यंत ही कार्यवाही पूर्ण करण्याचे नियोजन झाले. मात्र काही शेतकरी यामध्ये पात्र असूनही त्यांचे प्रतीक्षामध्येच राहिलेले आहेत आणि जे यानंतर सरकारमध्ये बदल झाले, यामध्ये सरकार पडले आणि त्यानंतर नवीन सरकार आले. उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसला शेतकऱ्यांमध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या योजनेअंतर्गत जवळपास शेतकऱ्यांचे दोन हजार एकोणीसला दोन लाखापर्यंतचे कर्ज माफ करण्यात आले. यामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली. मात्र यानंतर त्यामध्ये मध्ये बत्तीस लाख शेतकऱ्यांची संख्या असून यामध्ये फक्त पंचवीस लाख शेतकऱ्यांचे कर्जमाफी मिळालेली आहे आणि जे व राहिलेले वंचित जे क रेग्युलर म्हणजेच नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना यापासून वंचित राहावं लागले आणि यांना पन्नास हजार रुपयांचे अनुदान देण्याचे सरकारने घोषित केले होते. मात्र अद्याप देखील काही शेतकऱ्यांना यामध्ये जे काही पन्नास हजार रुपयांचे अनुदान मिळालेले आहे आणि काही शेतकरी अद्याप देखील त्यांच्या प्रतीक्षेत आहेत आणि त्यापासून वंचित राहिलेले आहेत. आणि खरं पाहिलं तर त्यांच्यावर होणारा अन्याय हा वेगळ्या पद्धतीने मानला जात आहे आणि त्यांना जे काही मिळणारी सरसकट कर्जमाफी करायला पाहिजे होती किंवा नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना मात्र त्यापासून वंचित राहावं लागलं. नंतरही जे काही अनुदानाची रक्कम जाहीर करण्यात आलेली होती अद्याप देखील त्यांच्या खात्यामध्ये आलेली नाही आणि त्यांना प्रतीक्षा ही प्रतीक्षाच करावं लागत आहे. त्याचनंतर दोन हजार पंधरामध्ये राहिलेले वंचित शेतकरी त्यांच्यावर तर फोरा फार मोठा अन्याय झालेला आहे आणि त्यामध्ये दोन हजार पंधरापासून जे वंचित राहिलेले आहे दोन हजार एकोणीसमध्येही त्यांना या कर्जमाफीमध्ये घेतलेले नाही किंवा त्यांना या कर्जमाफीमध्ये सामील केले जा गेले नाही आणि यापासून जे दोन हजार पंधरा आणि दोन हजार एकोणीस पासून जे वंचित राहिलेल्या शेतकरी आजपर्यंत वाट पाहावी लागत आहे. शेतकऱ्यांना दोन हजार दोन हजार एकोणीसच्या योजनेअंतर्गत कर्जमाफी दिली. या दोन्ही कर्जमाफीच्या माध्यमातून दोन हजार पंधरा व दोन हजार एकोणीसच्या कर्जमाफीच्या माध्यमातून जे राहिलेले वंचित राहिलेले शेतकरी आहेत त्यांच्यावर फार मोठा अन्याय झालेला आहे. दोन हजार पंधरा मध्ये जे शेतकरी पात्र असूनही त्यांना जे काही कर्जमाफी झालेली नाही त्यांना अजूनही त्या त्यांना अद्याप देखील त्यांना कर्जमाफी मिळाली नाही.
आणि त्यावर कर्जांची रक्कम मोठी होत गेली आणि त्यांच्या कर्जांची रक्कम मोठी गे होत गेल्याने आणि ही कर्ज भरावे तर कर्जमाफीमध्ये अपात्र ठरू शकतो या उद्देशाने या माध्यमातून त्यांची कर्जाची रक्कम वाढत गेली आणि कर्जमाफीही मिळालेली नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांना दोन आणि त्यांना भरणं अशक्य होत गेलं आणि जेव्हा ज्यांची परिस्थिती आहे कर्ज भरण्याची ते भरले तर त्यांना शेतकऱ्यांचे जे काही कर्जमाफी आहे त्यापासून अपात्र केले जाईल अशी परिस्थिती ही द्विधावस्थेमध्ये ते आहेत. या सर्व गोष्टींचा विचार करता ते द्विधावस्थेमध्ये पडलेले आहेत, धरावं का सोडावं अशी परिस्थिती त्यांची झालेली आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या सर्व शेतकऱ्यांना जे काही उर्वरित शेतकरी आहेत आतापर्यंत पात्र असून वंचित राहिलेले शेतकऱ्यांना कर्जमाफी कर देण्यात येईल. जवळपास सहा लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांना ही कर्जमाफी देण्यात येईल असे मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनामध्ये घोषणा करण्यात आली होती आणि त्यानंतर जवळपास बावन्न कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली. मात्र महा ऑनलाईन व महा आय टीच्या माध्यमातून जे काही यावरती सुपूर्द केलेले कार्य होते यांच्या याद्या त्यांच्या माध्यमातून डिलीट झालेल्या आहेत आणि या याद्या डिलीट होऊनही ते याद्या पुन्हा रिकवर कसे करता येईल यांचे सर्व प्रयत्न संपल्यानंतर ही माहिती मुख्यमंत्र्यांना दिली व ही माहिती मुख्यमंत्र्यांना दिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आता या बैठकीचे आयोजन केले आहे. या बैठकीमध्ये कशा पद्धतीने रिकवर करता येतील यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये महा आय टीचे सचिव व सर अध्यक्ष, त्याचनंतर महा ऑनलाईनचे सचिव व अध्यक्ष, त्याचबरोबर मुख्यमंत्री व काळातील काही मंत्री यांच्या बैठकीमध्ये या सर्व या सर्वांच्या बैठकीमध्ये याद्या कशा प्रकारच्या रिकवर करता येतील आणि यामधून काय साध्य केले जाईल याबद्दल जे काही यामध्ये नेमका डाटा कशा प्रकारे मिळवता येईल यावर तोडगा कसा निघेल यासाठी यासाठी चर्चा केली जाणार आहे. यामध्ये कुठल्या प्रकारचा जो काही अपडेट येतील आणि याद्या कशा प्रकारच्या मिळवता येतील यावर सविस्तर बैठकीचे आयोजन करण्यात येणार आहे आणि यानंतर बैठ कर्जमाफी होणार की नाही यावरती सर्व प्रकारचे निर्णय देण्यात येतील आणि याबद्दलचा जोही काही अपडेट येईल त्याबद्दल आपण वेळोवेळी अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. त्याबद्दलचा वेळोवेळी येणाऱ्या अपडेटचा व्हिडिओ वेळोवेळी बनवत राहू आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा आणि पुन्हा एकदा जो काही अनुदानापोटी जे काही वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना अनुदान मिळावं आणि जे वंचित राहिलेले दोन हजार पंधरा व दोन हजार एकोणीस पासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना पण कर्जमाफी मिळावी ही अपेक्षा करूया. त्यांना ही कर्जमाफी मिळेल व वंचित राहिलेले जे काही अनुदानापोटी जे पन्नास हजार रुपयांची रक्कम आहे त्यांना पण ही रक्कम मिळेल ही आशा करूयात. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह या अपडेटसह. तोपर्यंत तुमची रजा घेतो आणि येथे थांबतो. पुन्हा भेटूयात अशा नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.